हॅलो फ्रेंड्स, Sarika Designsमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कटोरी ब्लाऊजचा फ्रंट पार्ट जो असतो तर त्याचं स्टिचिंग अगदी सोप्या पद्धतीनं बघणार आहोत. तर इथं मी 38 इंच साईजचा जो ब्लाऊज आहे अस्तरचा तर तो कटिंग करून घेतलेला आहे आणि पुढचा पार्ट जो असतो म्हणजेच कटोरी टक्स, त्यानंतर क्रॉसपट्टी हे पार्ट घेतलेले आहेत बघा स्टिचिंगसाठी आणि त्याचंच आज आपण फुल स्टिचिंग बघणार आहोत. तर अस्तर पण मी जॉईंट करून घेतलेला आहे अगदी सोप्या पद्धतीनं, नेहमीप्रमाणे आपण जसं करतो तर फॅब्रिक ग्लूचा वापर करून मी इथं अस्तर जॉईंट करून घेतलेलं आहे बघा ऑलरेडी. तर आता आपण स्टिचिंगला सुरुवात करूयात. तर इथं पहिल्यांदा आपल्याला जो शोल्डरचा भाग आहे त्यालाच मी कटोरीचा पार्ट जो आहे तर तो अटॅच करून घेत आहे, म्हणजे स्टिचिंगला आपण सुरुवात करूया. तर अशा पद्धतीनं बघा कटोरीचा आकार जो जास्त गोलाकार असल्यामुळं आपल्याला पूर्ण कटोरी ही पुरवावी लागते शोल्डरच्या भागाला. बघा थोडंसं ताणत मी कटोरी फिरवलेली आहे आणि पूर्ण कडेपर्यंत ती पुरवलेली आहे बघा. आणि इथं आता मी आणखी एक डबल टिप घेत आहे आणि आपल्याला स्टँडर्ड टिप ठेवायची आहे बघा, म्हणजे समान अंतरावरती आपल्याला टिप घ्यायची आहे, म्हणजे कापड मशीनमध्ये जास्त किंवा कमी असं पकडायचं नाही आहे. तर इथं तुम्ही गोल आकार पाहू शकता, एकदम परफेक्ट आपलं टीप आलेली आहे. तर आता दुसऱ्या बाजूची पण मी कटोरी जॉईंट करून घेते. आता आपण डबल टिप देऊन घेऊया. तर आज इथं मी फक्त फ्रंट पार्ट तोही क्रॉस पट्टीपर्यंत आपण जॉईंट कसा करतो हे आपण बघणार आहोत. अगदी थोडक्यात, जास्त व्हिडिओ मोठा न करता मी तेवढासाच पार्ट स्टिच करून दाखवणार आहे. तर आता इथं तुम्हाला दिसलं असेल की मी कटोरीचा टक्स जो आहे तर अशा पद्धतीनं फक्त फोल्ड केलेला आहे आणि कटोरीचा टक्स मारून घेतलेला आहे. तर एकदम सोपा आणि युनिक पॅटर्न आहे हा कटोरीचा, तुम्हाला कुठेही टेप वगैरे लावावा लागत नाही. बघा जिथं आपली घडी आलेली आहे तर तिथंच मी टिप मारून घेत आहे. फक्त इतकंच करायचं आहे की ज्यांना कटोरीची उंची म्हणजे टक्सची जी उंची आहे ती किती पाहिजे यावरून आपल्याला फक्त टक्स मोजून घ्यायचा आहे इथं. तर इथं मी टक्स मोजून घेते, आडवा आणि उभा आपल्याला किती लागणार आहे मापाच्या ब्लाऊजवरून, तर तेवढा फक्त मी मेजरमेंट घेते इथं. आणि अगदी थोडासा आपल्याला कमी पडलेला आहे बघा, तर आणखी एक डबल टिप आपण देऊन घेतोच, तर तीच डबल टिप मी आणखी थोडी वाढवून घेत आहे बघा. आणि शेवटी लॉक पण करून घेतलेला आहे. तर बघा आपला इथं टक्स रेडी झालेला आहे. तर आता दुसऱ्या बाजूला पण मी इथं जितका एक्स्ट्रा धरला तर तितकाच मी इकडं पण एक्स्ट्रा धरून घेते. तर आडवा आपला टक्स एकदम परफेक्ट आहे, तर उभा किती कमी पडतोय हे बघायचं आहे. तर अगदी किंचितसा कमी पडतोय, तर तो पण मी थोडासा अगदी वाढवून घेते नखभर आणि लॉक पण करून घेणार आहे.
बघा इथं आपलं कटिंग म्हणजे शिवून झाल्यानंतर कटोरीचं मी राहिलेला जो टोक होतं तर ते पण कट करून काढलेलं आहे. तर आता आपण काय करायचं आहे, क्रॉसपट्टी जोडायला घेणार आहोत. तर क्रॉसपट्टी बघा इथं अनफोल्ड क्रॉसपट्टी जी असते तर त्या पद्धतीनं मी नेहमी क्रॉसपट्टी जोडते बघा. तर अनफोल्ड कशी तर हे मी तुम्हाला दाखवते. इथं मी पहिल्यांदा जो कटोरीचा फॅब्रिकचा जो भाग आहे क्रॉसपट्टीचा तर तो जोडून घेते अगदी अलगदपणे. जास्त ओढून ताणून घेतलं की आपली क्रॉसपट्टी जी आहे तर ती ओढल्यासारखी आकसल्यासारखी दिसते. तर ज्या टिपा आहेत आपल्या कटोरीच्या तर त्या मी कुठल्या बाजूला ठेवून टिपा मारत आहे बघा. अगदी न चुकता आपल्याला प्रत्येक वेळेस ह्या टिपा घेताना ही लक्षात घ्यायची आहे गोष्ट आणि अशाच पद्धतीनं टिपा द्यायच्या आहेत. तर आपली क्रॉसपट्टी जोडून झालेली आहे, मेन क्रॉसपट्टी. आता आपण त्याला जी अस्तरची आहे तर ती पण नंतर जोडून घेणार आहोत. तर मी दुसऱ्या बाजूची पण क्रॉसपट्टी अशाच पद्धतीनं जोडून घेते बघा. अगदी नकळत एकदम टोक मी बाहेर सोडलेला आहे आणि आपली क्रॉसपट्टी मी अशा पद्धतीनं जॉईंट करत जात आहे बघा. कटोरीची जे आतल्या टिपा आहेत तर त्या न चुकता आपल्याला व्यवस्थित फोल्ड करायच्या आहेत, जेणेकरून त्या दुमडून मशीनखाली येऊ नये त्यासाठी. आणि आता जी आपली अस्तरची क्रॉसपट्टी आहे तर ती पण आपण आता लावून घेणार आहोत. एकदम छोटासाच हा मी व्हिडिओ बनवलेला आहे, फक्त क्रॉसपट्टी आणि माझा कटोरीचा टक्स कसा आहे हे दाखवण्यासाठी. जास्त लेंदी असा व्हिडिओ मी केलेला नाही आहे, कारण कसं होतं जास्त मोठा व्हिडिओ केला की माझा कटोरीचा जो टक्स आहे तर तो कसा नेमका आहे हे न बघताच आपले जे व्ह्यूवर आहेत तर ते निघून जातात. तर फक्त इथं मला कटोरीचा टक्स तुम्हाला दाखवायचा होता आणि मी क्रॉसपट्टी कशी जोडते, परफेक्ट पद्धत माझी कोणती आहे क्रॉसपट्टी जोडण्याची हे दाखवण्यासाठी मी हा व्हिडिओ अगदी छोटासा व्हिडिओ बनवलेला आहे बघा. तर याआधीही माझे फुल व्हिडिओ चॅनलवरती आहेत, तुम्हाला जर पाहिजे असतील फ्रंट किंवा बॅकचे तर तुम्ही ते बघू शकता बघा. आणि आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. इथून पुढं मी याच पद्धतीचे फुल व्हिडिओही घेऊन येईन. तोपर्यंत thank you.